नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. साधारणपणे पंचवीस सव्वीस वर्ष झाली मला पत्रकारिता करून. या पंचवीस सव्वीस वर्षात किमान पाच ते सहा लोकसभेच्या निवडणुका, पाच ते सहा विधानसभेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषद, नगरपालिका यांच्या अनेक निवडणुका प्रत्यक्ष पाहिल्यात, कव्हर केल्यात, अनेक लोकप्रतिनिधी पाहिलेत. अगदी स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर यांच्यापासून ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यापर्यंत आणि धनंजय मुंडे, संदीप क्षीरसागर यांच्यापर्यंत अनेक लोकप्रतिनिधींना जवळून अनुभवण्याचा योग आलेला आहे, संधी मिळालेली आहे. पण कुठल्याही लोकप्रतिनिधीनं पत्रकारांवर कधी एवढा रागराग केल्याचं पाहायला मिळालं नाही. पर्सनल दुश्मनी असल्यासारखं कुणीच वागलं नाही. टीका टिप्पणी ही तेवढ्यापुरती असते. ती टीका किंवा जो काही त्यांच्यावर प्रहार होतो तो तिथल्या तिथं सोडून द्यायचा असतो आणि पुढं चालायचं असतं. उलट टीका करणाऱ्यांना आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे असं नेहमी गोपीनाथ मुंडे आणि इतर नेते म्हणायचे. पण काय झालंय, कधी नाही आलं पाहण्यात आणि ते आलं खाण्यात, असं एखाद्याच्या बाबतीत जर का झालं ना तर मग त्याला भान राहत नाही की आपण कोण आहेत, आपल्याकडे पद काय आहे, आपण काय बोललं पाहिजे, आपण काय बरळलं पाहिजे, काय नाही बरळलं पाहिजे. म्हणजे बीडचे विद्यमान खासदार, आता आम्ही असं म्हणू की चुकून झालेले खासदार, इतके दिवस आम्ही त्यांना सन्माननीय खासदार असं म्हणत होतो आणि आता चुकून झालेले खासदार असं म्हणण्याची वेळ त्यांनी त्यांच्या तोंडामुळं त्यांच्यावर आणलेली आहे. म्हणजे ह्या महाशयांनी बीडमध्ये आमदार संदीप क्षीरसागर यांच्या नागरी सत्काराच्या कार्यक्रमात जी काही मुक्ता फळं उधळली ना, ती ऐकल्यानंतर अशी शंका येते, गांजा बिंजा तर वडला नव्हता ना या खासदारानं त्या दिवशी, का मालफिल मारून आला होता हा खासदार? म्हणजे जर का तुम्हाला कुणावर टीका करायची संधी मिळाली नाही किंवा विरोधकांवर टीका करायची नाही असं ठरवून जर का तुम्ही राजकारण करणार असाल तर म्हणून का पत्रकार एवढे स्वस्त झालेत का की कुणी उठायचं आणि पत्रकाराला धोपटण्या घालायच्या? लाज कशी वाटली नाही बजरंग सोनवणे तुम्हाला? तुमची जीभ कशी एवढी चुरूचुरू बोलू लागली, तुमची बोबडी का नाही वळली? तुम्हाला लक्षात यायला पाहिजे होतं की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्या पत्रकार आणि पत्रकारितेकडे पाहिलं जातं ना, त्याच्यावर एवढ्या शिवराळ भाषेत टीका करताना थोडी तरी शरम बाळगायला पाहिजे होती सोनवणे तुम्ही.
म्हणजे तुम्हाला बीड जिल्ह्यातील सुजाण जनतेनं निवडून दिलंय, ते तुमचं कर्तृत्व बघून नाही, कर्तृत्व शून्य आहे. तुम्ही जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष प-, पदाच्या पलीकडं तुम्ही मजल मारू शकलेलं नाहीत. दोन हजार एकोणीसला याच बीड जिल्ह्यातील जनतेने तुम्हाला आसमान दाखवलं होतं, पण झालं काय, कावळ्याला उडायला आणि फांदीला मोडायला एकच वेळ आली. मराठा आरक्षणामुळं बीड जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील ढवळून निघालेलं वातावरण असेल किंवा चारशे पारचा नारा दिल्यामुळं संविधान बदलाची फेक नरेटिव्ह तयार केल्यामुळं जनतेच्या मनात निर्माण झालेली भीती असेल, शरद पवारांचा करिश्मा असेल आणि सगळ्या त्यांच्या शिलेदारांनी अगदी प्रामाणिकपणे केलेलं काम असेल, म्हणून बजरंग सोनवणे तुम्ही सहा साडेसहा हजार मतांनी निवडून आलात. पण तुम्ही निवडून आलात म्हणजे लगेच बीड जिल्ह्याच्या लोकांच्या डोक्यावर बसून मिरे वाटायचे हा अधिकार तुम्हाला दिला नाही. आणि दुसरी गोष्ट, ज्या पत्रकारांवर बजरंग सोनवणे तुम्ही टीका केली ना, त्यांच्या बायका काढल्या, त्यांचे पोरं काढले, लाज नाही वाटली? म्हणजे तुमचा पक्ष हा महिलांचं सन्मान करण्याचं धोरण घेऊन निघतो. तुमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळावं म्हणून पुढाकार घेतला. तुमच्या पक्षाच्या कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे या महिला आहेत आणि असं असतानाही जी काही बेताल बडबड बजरंग सोनवणे तुम्ही केली आहे ना, ती खरोखर तर म्हणजे तुमच्यावर खटला दाखल करण्या एवढी आहे असं आमचं मत झालंय. पण काय आहे की आम्ही देखील एखादा असतो ज्याला डोक्याचा भाग नसतो असं म्हणून सोडून देतो, पण वारंवार वारंवार हे होतंय. आणि बजरंग सोनवणे तुम्ही विसरलात वाटतं, याच सगळ्या पत्रकारांनी तुम्हाला लोकसभेत भरभरून मदत केली आहे, तुमच्या बातम्या छापल्यात, रुपयाची अपेक्षा न ठेवता. हा, काही असतील ज्यांनी जातीमुळं म्हणा किंवा तुमच्याशी सलगी असल्यामुळं म्हणा किंवा पुढच्या भविष्यातले काही आमदारकी खासदारकीचे किंवा नगराध्यक्ष पदाचे डोहाळे लागल्यामुळं म्हणा तुमच्या पुढं लाळगोटेपणा केला असेल, तुमच्या गाडीचे दरवाजे उघडले असतील, तुम्हाला घेऊन लोकांमध्ये फिरले असतील, तुमच्यासाठी प्रचारसभा घेण्याचं नाटक केलं असेल, पण ते पत्रकार नव्हते, ते दलाल होते, तुमचे दलाल होते. आणि पत्रकार हा कुठल्याच सत्तेच्या बाजूनं किंवा विरोधकांच्या विरोधात नसतो, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे सोनवणे. म्हणजे तुमच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्ही जे काही दौरे केले किंवा ज्या काही सभा घेतल्या किंवा तुमच्यासाठी जे कोणी वरिष्ठ नेते आले ना, त्यांच्या बातम्या सगळ्या वर्तमानपत्रांनी केलेल्या आहेत. आणि जर का त्या बातम्या केल्या म्हणजे का उपकार केले का, आम्ही त्यांना प्रत्येक दैनिकाला किंवा प्रत्येक पत्रकाराला पॅकेज दिले, अशी जर का तुमची गरमी असेल ना, तर एक सांगू इच्छितो की सगळेच पत्रकार विकाऊ नसतात.
आणि इलेक्शनच्या काळामध्ये नेत्यांना जेवढी गरज असते ना वर्तमानपत्राची आणि पत्रकाराची, तेवढी तीनशे पासष्ट दिवसात किंवा पाच वर्षात पत्रकारांना फारशी गरज लागत नाहीये नेत्यांची आणि पुढाऱ्यांची. पण आपण काय बोलतो, आपण कुठं बोलतो याचं भान निदान आपण मोठ्या पदावर गेल्यावर ठेवायला पाहिजे. कदाचित बजरंग सोनवणेंना पत्रकार म्हणजे त्यांच्या जिल्हा परिषदेचे त्यांच्या हुकमावर नाचणारे आणि त्यांच्या शिव्या खाणारे अधिकारी आणि कर्मचारी वाटले असतील. त्यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना अगदी शिक्षणाधिकाऱ्यापासून ते अनेकांना घोडे लावलेले, शिव्या दिलेल्या, त्यांच्या अंगावर चालून गेलेले. पण ते मिंदे असतात म्हणून त्यांनी ऐकून घेतलं असेल. पण पत्रकार तुमचे मिंदे नाही आहेत सोनवणे, हे लक्षात ठेवा. आणि जे कुणी दोन चार जण मिंदे असतील ना, त्यांच्या काय काना खाली वाजवायची आणि त्यांना काय बोलायचं ना ते बोला. जाहीरपणे बोललात ना तरी आम्ही काही त्याच्याबद्दल ब्रश शब्द काढणार नाही. पण तुम्ही ज्या भाषेत बोललात, पत्रकारांची बायको काढली, पत्रकारांच्या पोरांची नावाचा उल्लेख केला, तुम्हाला बायको नाहीये, तुम्हाला पोरगी नाहीये, मग एवढी अक्कल नाही का की आपण एखाद्याच्या घरच्यांबद्दल बोलताना भान ठेवायला पाहिजे, तारतम्य ठेवायला पाहिजे. आणि त्याच्यामुळंच आम्ही जी शंका उपस्थित केली ना, कोणता लोकप्रतिनिधी काय शौक करतो, काय व्यसन करतो, कोण कुठं जातो, कोण कुठं बारीवर नाचतो, कोण कशा पद्धतीनं काय काय धंदे करतो, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. लोकप्रतिनिधी आहे, लोकांनी निवडलेला आहे, आम्ही त्याचा सन्मानच करतो. पण ज्या भाषेत सोनवणे तुम्ही बोललात ना, त्यामुळे शंका आली विनाकारण. म्हणून क्लिअर करा एकदा की गांजा फिंजा तर वडला नव्हता ना, मालफिल तर मारला नव्हता ना, किंवा कारखान्याचं जे काही मोलॅसिस निघतं किंवा त्याच्यापासून जे काही वेगवेगळे उपपदार्थ निघतात त्याची चव तर चाखली नव्हती ना, म्हणून तुम्ही असं तोंडाला येईल ते बेताल बडबडलात. शरम वाटायला लागली आता की असा माणूस खरोखरच बीड जिल्हावासियांनी कसं काय निवडून दिला हो? काय पाहिलं असेल याच्यात? काहीही वाटेल ते बोलतो माणूस. खासदार आहेत आपण, पंधरा वीस लाख लोकांचं आपण प्रतिनिधित्व करतोय. या जिल्ह्यातल्या लोकांचं जीवनमान उंचावावं, त्यांच्यापर्यंत, त्यांच्या दारापर्यंत विकासाची गंगा पोहोचावी, ही जबाबदारी आपल्यावर आहे. याचं भान नाही. प्रश्न कसे मांडायचे, कुठे मांडायचे ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. चावी दिलेल्या भावल्याप्रमाणे नाचतायत हे सोनवणे. आणि आता पत्रकारांवर उलटले. पत्रकारांचं तरी काय चुकलं हो? खोटं आहे का त्यांचं? बजरंग सोनवणे यांची लोकसभेत ज्या पद्धतीनं फिरण्याची तयारी होती, ज्या पद्धतीनं ते मराठा समाजाच्या गावामध्ये गावोगाव डोर टू डोर फिरले, विधानसभेत कोणत्या मतदारसंघात त्यांनी डोर टू डोर जाण्याचा निर्णय घेतला हो? कुठं होते ते? एकमेव बीडचे आमदार संदीप क्षीरसागर हे त्यामुळेच निवडून आले ना, कारण जर का बजरंग सोनवणे त्यांच्यासोबत डोर टू डोर फिरले असते ना तर ते देखील पडले असते. बजरंग सोनवणे हे माजलगावमध्ये मोहन जगताप यांच्या प्रचारासाठी किती सभा घेतल्या सोनवणेंनी, किती कॉर्नर मीटिंग घेतल्या, परळीमध्ये राजेसाहेब देशमुख यांच्यासाठी किती सभा घेऊन त्यांनी मैदान गाजवण्याचा प्रयत्न केलं, आष्टीमध्ये त्यांनी महबूब शेख यांच्यासाठी काय केलं, किंवा गेवराईमध्ये बदामराव पंडित हे महाविकास आघाडीचे उबाठा सेनेचे उमेदवार होते, त्यांच्यासाठी किती तुम्ही एफर्ट्स घेतले, याचा जर का शोध घेतला ना सोनवणे तर मायक्रोस्कोप खाली तुमची कामगिरी शोधावं लागेल. आणि असं असतानाही हे कोणतेच उमेदवार तुमच्या विरोधात कधी बोलले नाही. पत्रकारांनी लोकांमध्ये जी चर्चा आहे ती चर्चा छापली किंवा ती चर्चा लोकांपर्यंत पोहोचवली, त्याचा एवढा राग. म्हणजे उद्या जर का काही एखादी घटना घडली आणि जर का पत्रकारांनी तुमच्याबद्दल लिहायचं ठरवलं, तुम्ही तर जीव घ्यायला कमी करणार नाही. आणि एवढा जर का तुम्हाला राग येतो ना तर वाचू नका वर्तमानपत्र, गरज नाही आम्हाला सुद्धा तुमच्या जाहिरातीची आणि तुमच्या दीड दमडीची. पत्रकार काही खासदाराच्या जाहिरातीवर किंवा खासदाराच्या पॅकेजवर आपलं घर संसार किंवा वर्तमानपत्र चालवतात असं नाहीये. पण हे ज्याला अक्कल आहे ना, ज्याला शहाणपणा आहे ना, त्याला सांगून उपयोग आहे. ज्याला काहीच नाही, ज्यांनी नाकाची नाकालाच गुंडाळलेले, कमरेचं काढायचं डोक्याला गुंडाळायचं, अशा पद्धतीनं जो वागतो ना त्याला सांगून सुद्धा उपयोग नाही. आम्ही मूर्ख आहेत असं आम्ही स्वतःला म्हणतो की आम्ही तुमच्यावर एवढे दहा मिनिटं बोलतोय, पण हे सांगण्याची सुद्धा गरज आहे, कान उघाडणी करण्याची गरज आहे. ज्या भाषेत हे महाशय बरळलेत ना ती भाषा योग्य नाहीये आणि याची दखल स्वतः शरद पवार आणि सुप्रिया सुळे देखील घेतील अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही आजपर्यंत स्वतः पवारांनी गेल्या पन्नास साठ वर्षाच्या राजकारणात किंवा सुप्रिया सुळेंनी देखील, त्यांची तिसरी चौथी टर्म आहे, पण त्यांनी देखील पत्रकारांवर अशा असभ्य भाषेत, अशा अश्लील भाषेत टीका टिप्पणी केलेली नाही, पत्रकारांच्या बायका काढलेल्या नाही, त्यांच्या लेकरापर्यंत कोणी पोहोचलेलं नाही. पण ज्या पद्धतीनं बजरंग सोनवणे महाशयांनी हा सगळा उपद्व्याप करून ठेवलाय ना, शंकाच यायला लागली नेमकं यांचं पितळ उघडं पडू नये म्हणून तर ह्यांचा थयथयाट सुरू नाहीये ना. हे ना माजलगावमध्ये प्रचारात होते, ना परळीत प्रचारात होते, ना यांनी आष्टीमध्ये महबूब शेखचा प्रचार केला, ना बदामराव पंडितांसाठी साठी यांनी एफर्ट्स घेतले. बीडमध्ये तर आलेच नाहीत, एक चौसाळ्याला फक्त मिटिंग घेतली. आणि बीडचे उमेदवार संदीप क्षीरसागर हे विद्यमान आमदार आहेत, ज्यांनी तुम्हाला चौसष्ट हजाराची आघाडी दिली, त्यांचा पत्ता कट करण्यासाठी हे महाशय फार पवारापर्यंत फिल्डिंग लावली लावून होते.
कधी कोणत्या पत्रकाराला घेऊन जात आहेत, कधी कोणत्या मुस्लिम नेत्याला घेऊन जात आहेत, कधी कोणत्या मराठा नेत्याला घेऊन जातात, कधी एखाद्या सी एला घेऊन जात आहेत. हे सगळे उद्योग बजरंग सोनवणे यांनी केलेले आहेत. आणि त्याच्यावर बजरंग सोनवणे यांचं म्हणणं असं होतं की आता माझ्या लोकसभेच्या निवडणुकीत प्रत्येकाने मला थोडी थोडी मदत केली आहे, मग त्यांना तिथपर्यंत नेऊन घालायला काय हरकत आहे, त्यांना तिकीट भेटू नाही तर नाही भेटू. अरे पण तुम्ही विद्यमान आमदाराच्या विरोधात काड्या करतायत हे विसरलात का? तरी देखील त्या आमदारानं सगळं विसरून तुम्हाला नागरी सत्कारासाठी बोलवलं तर तिथं चांगलं बोलावं. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का, की असं जुने जाणते लोक सांगतात की एखादं गाढव किंवा एखादं डुक्कर जर का असेल आणि त्याला जर का म्हणजे कितीही वॉशिंग मशीनमध्ये धुतलं, स्वच्छ केलं, त्याला चांगले खायला घातलं तरी देखील त्याची जी घाणी तोंड खुपसण्याची सवय असते ना ती जातच नाही. ते संधी मिळाली की कुठेतरी तोंड खुपसतं. या गोष्टीतून काही जर का बोध घेता आला ना तर घ्या. संताप झालाय आणि त्याच्यामुळे एवढं बोलतोय. आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल ना की पत्रकारांच्या बायका काढल्यानं किंवा पत्रकारांच्या लेकराबाळांपर्यंत गेल्यामुळं पत्रकार घाबरतील, बिलकुल नाही. ज्या माणसाला पत्रकार किंवा वर्तमानपत्र, वृत्तपत्र हे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे ना की लोकसभेचा, हे जर का कळत नाही आणि माहीत नाही ना, त्यांनी पत्रकारांची मापं काढण्याचा किंवा पत्रकारावर टीका करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नये. एवढं महागात पडेल ना सोनवणे तुम्हाला की पुन्हा परत आयुष्यात तुम्ही पत्रकार हे स्वप्नात जरी आले ना तरी लोटांगण घाला. आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांचे जे कोणी वरिष्ठ नेते आहेत ना ते या खासदार महाशयांचं जे काही नीटनेटकं करायचं आणि त्यांना ज्या भाषेत समज द्यायची त्या भाषेत समज देतील. आणि इथून पुढं बजरंग सोनवणे हे पत्रकारांबद्दलच काय पण विरोधक आणि स्वपक्षातील लोकांसोबत किंवा सर्वसामान्य माणसाबाबत सुद्धा बोलताना चार वेळा विचार करून बोलतील. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.